किती सुंदर फूल लागलेलं आहे. हे भरपूर दिवस झाले वरती. हे टमाटर बघा. हाय, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही छान असाल, आनंदी असाल, मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलमध्ये. आता व्लॉग सुरू करत आहे. तर आत्ता वाजलेले आहे 5 सायंकाळचे आणि ब्लॉग चालू केलेला आहे. तर हा माझा सेकंड ब्लॉग असेल, तर प्लीज सपोर्ट करा आणि तुमचा छान असा प्रतिसाद असेल या माझ्या व्लॉगिंग चॅनलसाठी. तर खूप छान छान कमेंट करा आणि माझे daily vlogs, lifestyle vlog, daily routine आणि माझं जे डेली वर्क आहे ते सगळं मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर भाऊ, हा माझा लहान मुलगा आहे, भाऊ भावेश. भावेश तर हा खेळत आहे. काय खेळत आहे बघू दे. तर आता आम्ही खाली जातो. थोडासा उशीरच झाला. तर आता सवय नाही आहे मला व्लॉगिंगची, त्यामुळे सकाळपासून कामामध्येच वेळ गेलेला आहे. तर त्यासाठी तुम्ही आता समोर व्हिडिओ बघत राहा. बघा किती सुंदर फूल लागलेलं आहे, हे बघू शकता. हे बघा, भरपूर दिवसानंतर मी आली वरती. हे बघा, सुंदर असं फूल लागलेलं आहे आणि याला सुद्धा भरपूर असे फुलं आलेले आहे बघा. हे बघा, टमाटर बघू शकता. <laughs> मी आली नाही भरपूर दिवस झाले वरती. हे टमाटर बघा, टमाटर तोड रे भाऊ याचे.
अगं पिकाचेच आहे ना, पिकाचेच आहे.
हा पिकले ना रे, पिकता ते आंबुरले म्हणजे पिकून जाते. 4 टोमॅटो इथे लागलेले होते. नंतर मग मी इथे कपडे घडी करून घेतले जे आपले वाळलेले होते. आणि बघू शकता मला इथे कानाला फूल लागलेलं होतं, तर मी टेरेसवर लावलेलं, पण माझ्या लक्षातच नाही काढायचं आणि असं त्यामुळे ते राहिलं. नंतर मग इथे स्वयंपाक बनवून घेतलेला आणि त्यामध्ये मी दही भेंडी, वरण भात आणि पोळ्या असा मेनू बनवला. तर दही भेंडीची रेसिपी recipe with neetu या चॅनलवर येईलच. आणि नंतर मग इथे मी जेवण करायला घेतलं. तर पहिल्यांदाच आम्ही कॅमेरासमोर जेवण असं करत होतो, त्यामुळे हा माझा लहान मुलगा बसलेला आहे, तर त्याला ऑकवर्ड फील होत होता अशा प्रकारे. तर नंतर मग जेवण वगैरे झाल्यानंतर मी इथे बिलं बनवून घेतले. जो आज माल गेलेला होता दुपारी, त्यामुळे मला वेळ मिळाला नाही दुपारी ब्लॉगिंगसाठी, तर त्यामुळे मी माल पाठवला. नंतर हे माल पाठवला आहे तर त्याचीच बिलं मी इथे बनवत आहे, कारण की कसं आहे, कधी कधी एखाद्या वेळेस खूप काम राहते तर मग वेळ मिळत नाही, तर जसे असले बिलं तसे मी बनवून टाकत असते, कारण की आज जास्त नाही माल गेलेला, त्यामुळे पटापट म्हटलं बनवून टाका. तर अशा प्रकारे आज वेळ गेलेला आणि अशा प्रकारे व्हिडिओचा एंड होईल आता, कारण की आज मी उशिराच व्लॉग चालू केला आणि सेकंडच व्लॉग आहे, त्यामुळे कळत नव्हतं काय करावं. जास्त मोठा व्लॉग नव्हता, तर उशिराच सुरू केलेला. व्लॉगचा एंड इथेच करते. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर छान छान कमेंट, लाईक करा आणि शेअरसुद्धा इथे तुम्ही व्हिडिओ करू शकता. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.